डॉक्टर धर्माधिकारी एक बड़ा नाम नासिक शहर में है, उनके अस्पताल का उद्घाटन माननीय मुख्यमंत्री जी ने यहाँ पर किया है। मुझे लगता है बहुत अच्छे डॉक्टर्स का बहुत बड़ा नाम नासिक शहर में है, नासिक जिले में है और बहुत एक एडवांस टेक्नोलॉजी लेकर उन्होंने एक हॉस्पिटल की शुरुआत यहाँ पर की है। उनको बहुत बहुत शुभकामनाएं।
और एक सवाल ऐसा था कि संजय राउत ने बोला है कि जो कल मुलाकात हुई कुंभ मेले को लेके, उन्होंने कहा कि जो जितने भी ठेका है सब बाहर के लोगों को देने वाले, गुजरात के लोगों को देने वाले।
क्या कहा उन्होंने?
उन्होंने ये कहा जितना भी ठेका दे रहे हैं कुंभ मेले को लेके सब गुजरात के लोगों को देने वाले हैं, उसके बारे में क्या?
गुजरातच्या लोकांना ठेका देत आहे गुजरातच्या लोकांना.
कौन सा ठेका गुजरात का? अभी तो पहला ही टेंडर निकला है रोड का। गुजरात के लोग कहाँ पर है? मुझे लगता है पगला गया है ये आदमी, ये पागल हो गया मुझे लगता है आदमी। अभी तक कोई ठेका ही दिया नहीं और इसको कहाँ से सपना पड़ गया? कौन सा गुजरात का आदमी है? उन्होंने एक नाम बताना, उनको लेना था उनको भी देंगे। क्यों ऐसे बिना मतलब की बकबक करते रहते हैं यार? कोई मतलब ही नहीं इस बात का। मतलब यहाँ पे अभी तक पहला मतलब टेंडर निकला है पीडब्ल्यूडी का, अभी तक लोगों का टेंडर भरना शुरू है और कौन से गुजरात के लोगों को लाया? उन्होंने एक नाम बता देना मुझे कि गुजरात के आदमी को दिया कॉन्ट्रैक्ट करके।
भाऊ, राऊत साहेबांची आज असणार आहे का?
सगळे मोठेच प्रोजेक्ट असतील.
भाऊ,
मी सांगितलं काही काही पक्ष नेस्तनाबूत होतील अशी परिस्थिती राहील.
आपण 2 दिवस झाले मुख्यमंत्र्यांसोबत आहात. काही नाशिकच्या पालकमंत्रीपदासंदर्भात आपली चर्चा झाली?
कालच मला वाटतं मुख्यमंत्री महोदयांनी आपल्याला उत्तर दिलेलं आहे, मला काही वेगळं उत्तर ते देणार नाहीत.
मात्र त्यानंतर देखील आपण सोबत होता.
आपली काय चर्चा झाली आज?
आता आम्ही सध्या कुंभमेळा मोठी जबाबदारी आहे आपल्याला, कुंभ अतिशय सुंदर, स्वच्छ, सुरक्षित करायचं आहे, तेच आपण बघू. जेव्हाही निर्णय होईल, सगळ्या पक्षांमध्ये एकमत होईल, त्यावेळेला जाहीर होईल.
भाऊ, कालच्या भेटीला राजाभाऊ वाजे खासदार आहेत, त्यांना बोलवलं नव्हतं अशी माहिती.
भाऊ, आज एकनाथ शिंदे देखील नाशिकमध्ये आहे. ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांच्या लग्नाला येणार आहे.
हा
एकनाथ शिंदे देखील आज नाशिकमध्ये आहे.
हो,
ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांच्या लग्नाला ते उपस्थित राहणार आहे एकनाथ राऊत.
कोण चांगलं आहे ना, मग काय वाईट काय? लग्नामध्ये कोणी कोणी कुठे जाऊ शकतं,
भाऊ, एक सवाल ऐसा है
भाऊ, कालच्या बैठकीच्या दरम्यान खासदार वाजेंना बोलवलं नव्हतं अशी काय माहिती आहे?
त्याला काय अडचण नाही. कोणाला
खासदार वाजे, नाशिकचे खासदार वाजे.
नाशिकचे खासदार.
नाही, कसं खरं म्हणजे फक्त तिथे मंत्र्यांनाच बोलवलं होतं, आमदारांनाही कोणालाही आमंत्रण नव्हतं पडत नाही.
भाऊ कल
पण आता आमदार मुख्यमंत्री महोदय आले म्हणून त्या ठिकाणी आले, पण तिथे आमंत्रित फक्त यांनाच केलेलं होतं, मंत्री महोदय.
जो मीटिंग हुई थी कुंभ मेले को लेके, उसमें त्र्यंबक के जो महंत आए थे, उन्होंने कहा था कि जो मीटिंग हुई वो नासिक में नहीं त्र्यंबक में होनी चाहिए थी। उन्होंने ऐसा नहीं त्र्यंबक।
अभी हो गई ना कल, पहली बार ऐसे हुआ है कि पहले बार ऐसे हुआ है कि 13 के 13 खड़े एक साथ में उनकी मीटिंग की है.
तीन साधू महंत का ये कहना.
मुझे लगता है ये पहली बार हुआ. उनमें वाद थे, विवाद थे, सही बात है, लेकिन हमने सबसे कॉम्प्रोमाइज करा के बातें करके सबको रिक्वेस्ट की, विनती की और उसके बाद 13 के 13 खड़े एक जगह बैठकर उन्होंने सीएम साहब के साथ में बैठकर उन्होंने डिस्कस किया है, उन्होंने अपने सुझाव दिए हैं और मुझे लगता है सबने एक मत से सभी ठराव उन्होंने पारित किए हैं और इससे अच्छी बात क्या हो सकती है.
प्रमुखाच्या लग्नाला शिंदे साहेब चालले आणि त्यांचे दुसरे जे
हाँ,
उपनेते त्यांनी आज मुख्यमंत्र्यांची भेट घेतली.
उपनेते ते तुमच्या इकडे भेटीला आलेले होते. तर नेमका उद्धव ठाकरे गटाची वाटचाल कुठल्या दिशेने?
उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे, हा गट मला वाटतं आता जमीनदोस्त नेस्तनाबूत होण्याच्या मार्गावर आहे.
नाशिकला आता ते संघटनात्मक सगळ्या गोष्टीवर चर्चा करून गेले, त्यांच्याकडे तर तुम्ही बघा या 8 दिवसामध्ये कोण राहील कोण राहणार नाही म्हणून. त्या माणसाच्या बडबडीमुळे, त्या वागण्यामुळे सगळे लोक परेशान आहेत. मला वाटतं स्वतः उद्धवजी परेशान असतील, पण ते आउट ऑफ कंट्रोल झालेलं आहे, आउट ऑफ कंट्रोल झालेलं आहे काम यांचं. आणि म्हणून अशा या बडबडीमुळे हा सगळा पक्ष आता कधी म्हणजे मी सांगू शकत नाही, मला शब्द नाही त्यांच्याबद्दल, पण हा पक्ष संपवण्यासाठी मला असं वाटतं की संजय राऊत पुरेसे आहेत.
भाऊ, आज नाशिकमध्ये संजय राऊत आहेत.
चला चला
संजय राऊत म्हटलं की लाडकी बहीण मध्ये मोठा घोटाळा झालेला आहे, त्यामुळे अजित पवारांनी राजीनामा द्यावा.
ते ना हे करायचं.
मी सांगितलं ना, संजय राऊत बद्दल काही उत्तर देण्यासारखा काही त्यांचा प्रश्न नसतात आणि बोलण्यासारखा तो माणूसही नाहीये खरं म्हणजे. काय बोला त्यांच्याबद्दल, सकाळपासून काही बडबड करतात, काहीतरी बोलायचं असतं रोज सकाळी म्हणून ते बोलत असतात. आता कुठला घोटाळा झालाय, काय झाला, आता जे जे अधिकारी आहेत ज्यांनी चुकीचे फॉर्म भरले ते सगळे नाव कमी होत आहेत, त्यात वाईट काय, त्यात वाईट काय त्याच्यामध्ये, हा घोटाळा कसला आहे? म्हणून मला असं वाटतं की संजय राऊतांना आपण एवढं गंभीर घेऊ नका, तर आपण दाखवल्यामुळे ते वाटेल बेछूट बेचाल काहीतरी वक्तव्य करत असतात.
भाऊ, ऑपरेशन
भाऊ, दत्तक नाशिक अनाथ नाशिक केलेलं आहे.
शिंदे देखील नाशिकमध्ये आहेत.
दत्तक नाशिक अनाथ नाशिक केलं अशी देखील टीका केली आहे.
काय काय
दत्तक नाशिक घेतलेला होता मुख्यमंत्री यांनी, आता अनाथ नाशिक झाले.
त्यांना म्हणा तुम्ही निवडणुकीला तर समोर या, महापालिकेच्या निवडणुका आहेत आणि तुमचे किती लोक निवडून येतात तेव्हा कळेल कोण अनाथ झालंय, कोणाचा विकास झालाय, कोणी दत्तक घेतलाय. लोक तर मतदान करतील ना. तुमचा जर एवढा लोकांवर विश्वास आहे, तुम्हाला वाटतं आम्ही खूप काही तीर मारलेला आहे, तुमच्या विचार लोकांना पटत आहेत, तुमची बडबड लोकांना पटते, तर तुम्ही महापालिकेच्या निवडणुकीला सामोरं या आणि निकाल लागल्यावर आपण भेटू म्हणा.
भाऊ, ऑपरेशन गणेश गीते जे आहेत, जे शरद पवार गटात गेले होते, ते देखील
भाऊ,
ते आपल्या सोबत होते.
आज आपल्या मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यात दिसले, भेटीसाठी आले होते. दुसरीकडे ठाकरेंच्या सेनेचे उपनेते होते. ऑपरेशन लोटसला सुरुवात झाली.
नाही, मला कुठे गणेश गडे कुठे आलेले आहेत,
आपल्यासोबत
आपल्या सोबत होते.
कुठे आहेत?
सकाळी विवाह सोहळ्याच्या दरम्यान देखील होते.
आपल्या कार्यक्रमात
नाही, विवाह सोहळ्यामध्ये तर सगळे नेते सुद्धा एकत्र असतात.
विवाह सोहळ्याला इथे देखील होते, इथे देखील आहेत ते.
नाही, मला अजून त्याच्याबद्दल काही माहिती अशी अजून काही चर्चा कुठे नाही आहे. पण नाशिक शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये अनेक नेते, अनेक सर्वपक्षीय नेते, प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते हे भाजपत येण्याला उत्सुक आहेत. थोडे दिवस आपण वाट बघा, पुढे काय काय होतं ते आपल्या आठवडाभरामध्ये आपल्याला चित्र स्पष्ट होईल.
भाऊ.